Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आगामी लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीने स्वीप उपक्रमांवर भर देण्यासह प्रत्यक्ष विविध घटकांपर्यंत जाऊन जनजागृती करावी, तसेच निवडणूक कामासाठी नेमलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी, पोलीस दलातील कर्मचारी यांचे टपाली मतदान होईल याची विशेष दक्षता घ्या, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिलेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित समन्वयक अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, उपमुख्य निवडणूक अधिकारी मीनल कळसकर, अतिरिक्त जिल्हाधिकारी सोनाप्पा यमगर, रेश्मा माळी, प्रतिभा इंगळे, स्वीपच्या नोडल अधिकारी उपजिल्हाधिकारी अर्चना तांबे, माध्यमिक विषयक नोडल अधिकारी विभागीय माहिती उपसंचालक डॉक्टर पुरुषोत्तम पाटोदकर आदी उपस्थित होते. मतदानाची टक्केवारी वाढवणे खरे आव्हान असून त्यामध्ये यशस्वी होण्यासाठी विविध उपक्रम राबवा असे सांगून जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे म्हणाले, सर्व गृहनिर्माण संस्था, औद्योगिक आस्थापना आदी क्षेत्रात संबंधितांचे मतदान वाढावे यासाठी जनजागृती करावी. माहिती तंत्रज्ञान I T क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मतदानास प्रोत्साहित करण्यासाठी लवकरच हिंजवडी येथील कंपन्यांसोबत बैठक आणि जनजागृती कार्यक्रम राबवण्याचे नियोजित असल्याचं ते म्हणाले. पन्नास टक्क्यापेक्षा कमी मतदान असलेल्या विधानसभा मतदारसंघ तसेच मतदान केंद्रात मतदानाचे प्रमाण वाढवल्यास चांगले काम होईल. विद्यार्थी मतदारांबाबत सर्व महाविद्यालयांशी समन्वयाने काम करा. सर्व कार्यालयांनी निवडणुकीसाठी नेमलेल्या आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टपाली मतपत्रिका त्यावेळी त्वरित साक्षांकित करून देण्यासाठी आताच पत्र द्यावेत. महिलांच्या मतदानावर अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी महिला बचत गटाच्या माध्यमातून जनजागृती करता येईल असेही ते म्हणाले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान यंत्रणेतील मनुष्यबळाची नेमणूक, आवश्यक साहित्य पुरवठा, यंत्रणेची प्रशिक्षणासाठी व्यवस्था, मतदान काळात द्यावयाच्या विविध परवान्यांसाठी एक खिडकी योजनेच्या प्रमाणित कार्यपद्धती बनवणे, आचारसंहिता, खर्च संनियंत्रण आदींच्या अनुषंगाने त्यांनी विविध सूचना दिल्या. महिलांचे मतदान वाढवण्यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या अधीनस्थ सर्व महिला बचत गटांच्या महिलांमध्ये जनजागृती करण्यात येईल. या महिलांकडून परिसरातील महिलांमध्येही मतदानाबाबत आवाहन करण्यात आले आहे, यासाठी प्रोत्साहित करण्यात येईल असे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री चव्हाण यांनी सांगितले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.